पूजा. हे पूजा. काय करते?
पूजा, तुला चॉकलेट प्रेमाने.
डॉक्टर आमच्या मोना असं असू द्या.
माझा हात गार आहे.
खिशात ठेवा तिच्या.
खिशात ठेवा.
आमच्या मोना डॉक्टरांनी माझ्यासाठी खूप, मोनाली पण डॉक्टर मोना आणि आडनाव केणी यांनी खूप छान सहकार्य केलं.
मोनाली केनी.
माझ्या मुलीसारखे, पण ह्या कारंडे सरांकडून आमच्या डॉक्टर मॅडमना
खिशात टाका, खिशात टाका तिच्या.
Thank you so
खिशात टाका, खिशात.
त्यांना दिलं.
thank you. हा, हे घ्या.
पण तेच माझे नाही असं अरे नाही नाही नाही, हे प्यार दिया आहे.
नाही सगळ्यांसाठी आणले.
हे डॉक्टर डॉक्टर पूजा मॅडमनी सुद्धा आमच्या या सहकार्याला खूप चांगलं सहकार्य केलं.
पूजा.
गॉड ब्लेस you, माझा आशीर्वाद आहे आणि मेरे तरफ से प्यार भरा है.
आणि हे बॅचमेट्स अजून दोघी आहेत ना तुमच्याबरोबर, त्यांना पण देतो
क्या बात है,
पूर्ण बॅचला. Thank you.
असं आहे.
सरांना नंतर देऊ आपण, सर आले की.
सरांको तो सॅल्यूट है.
पण सरांचं ऐकायचं आहे. ते विचारतात की घरी जाऊन खाऊ शकतात का?
अरे देवा,
फॉलोअपला येणार
कुठं फॉलोअप लागतं?
आता थोडा वेळ झाला. त्यांनी कडून आता थोडी खाल्ली, आणलेली तर आता थोडी खाल्ली. कडक हो. भूक.